हाय फ्रेंड्स आता बघा माहेरी पोचलेले आहे बघा हे, हे माझ्या मा माहेरचे घर आहे बघा झाडेही आहेत खूप इथे शिवांशला आणि देवांशला तर खूप करमून गेलेलं आहे खूप आवडलं त्यांना मस्त असे मामाच्या घरी खेळत आहेत आता बघा तुम्हाला घराच्या पाठीमागे चाललेले आहे मी पाठीमागचं पण धावते हे बघा नारळाचे झाड आहे पाठीमागे पण खूप असे झाडे आहेत बघा पाठीमागे असे आहे पाटीमागे बघा पेरूची पण झाड आहेत नारळ आहेत पेरू आहेत आता बघा पेरूला पेरू पण आलेले आहेत खूप आले होते पण आता खाऊन संपलेले आहेत बघा बघा ह पेरू का पेरूला पेरू आलेले आहेत भरपूर आले होते पण आता कसं संपून गेलेले आहेत पेरू संपले शिवांशी देवांश आलेत हो का ह्या तर झाडाला खूप मोठे पेरू लागले खूप पेरू पण येतात पण आता कसे झाले की पेरू संपले आम्ही आलो बघा का पेरू हा हे बघा आंब्याचं झाड आहे बघा घराच्या पाठीमागे आहे ह्याच्यामध्ये ऊस होता पण आत्ता काहीच नाहीये हे बघा घराच्या हे पाठीमागचे हे आहेत झाडे ही आता चला तुम्हाला घराच्या समोरचे दाखवते घराच्या समोर काय काय आहे ते हे बघा घराच्या समोरचे आहे इथे बघा शेवगा आहे शेवग्याला पण शेंगा लागायला लागलेत हे बघा आमची खालची शेती त्याच्यामध्ये ऊस होता हा ऊस लागणीसाठी ठेवलेला आहे बाकी पूर्ण तुटून गेलेला आहे घराच्या समोर छो का बघा असा आहे नंतर तिकडे समोर ओढा आहे पण तो काही इथून दिसत नाहीये बघा कसं सुंदर असं दिसत आहे बघा किती सुंदर दिसत आहे तेव्हा घरावरती ते आमच्या माकड आलेला आहे तेव्हा तिथं माकड बसलेलं आहे बघा सुंदर असे झाड आहेत जास्वंदीला पण भरपूर फुले आले होते पण शिवांश देवांशने सर्व तोडून कुठेही टाकून दिलेले आहेत इथे बघा शेवगा इथे बघा सीताफळाचे झाड आहे पण आता ते सध्या सुकलेले आहे आता त्याची पानं कशी असे आलेले सारखी दिसत आहेत हे बघा कडीपत्त्याचे झाड आहे बघा खूप सारा असा कडीपत्ता आलेला आहे याला खूप मोठे झाड आहे कडीपत्त्याचे हे बघा किती खूप सारा कडीपत्ता लागलेला आहे इथे बघा इथे पण सीताफळाचे झाड आहे ह्याला भरपूर शीताफळे लागतात पण आता काही नाही आहे शीताफळी लागले की आम्ही येतो खाण्यासाठी शिवांश आणि देवांश लगेच म्हणतात चला मामाच्या गावाला जाऊया शीताफळ खाण्यासाठी इथे बघा चिंचचे झाड आहे चिंचला चिंचा लागलेल्या आहेत पण ह्या वर्षी काय झालं जास्त अशा चिंचाच आलेल्या नाही आहेत नाहीतर प्रत्येक वर्षी खूप अशा चिंचा असतात बघा दिसत आहेत ह्याच्यामध्ये चिंचा हे घरासमोरचे आहे बघा सर्व हा बघा इकडे लिंब आहे बघा लिंब कडीपत्ता हा कडीपत्ता आहे लिंब ते बघा तिकडे जास्वंदीचं झाड दिसत आहे दुसरी काही शोची झाडं आहेत आणि हे बघा लास्टवालं चिंचचे तिथे एक चिंच एक छोटासा कडी पत्ता आहे पण ते काही इथून दिसतच नाही आहे बघा जरा असं असा दिसत आहे हे बघा हे एक शोचं झाड आहे हे माझ्या मम्मीला खूप आवडलं त्यामुळे तिने आणलं आहे लावण्यासाठी आणलं तेव्हा खूप छोटं होतं आता बघा खूप मोठं झालं मी पण लावल्यापासून पहिल्यांदाच पाहिलंय बघा हे माझ्या पप्पांची शेती आहे तिथून समोर शेती झाली की तिथे ओढा आहे ओढ्याच्या नंतर बघा तिकडे दिसत आहे जरा जरा हिरवं ते माझ्या सासरची शेती आहे हे बघा आज मी माहेरी आलेले आहे हे आमच्या घराच्या पाठीमागचे आहे बघा झाडंही भरपूर आहेत पिरूचीही शिवांश देवांश खेळत बसलेले आहेत इथे मस्त असं शेतात बसलेलं आहे बघा हा देवांश चालत बसलेला आहे बघा शका शिव पण खेळत बसलेले आहेत त्यांना घरात आतमध्ये रूममध्ये कोण नसल्यामुळे तिथे काय क जास्त करमत नव्हतं इथे बघा कसं मस्त असे खेळत बसलेले आहेत शिव कसं वाटतं इथे